नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय आज चोवीस तास. आज चोवीस तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे निरगुडे येथून. जुन्नर तालुक्यातील निरगुडे या ठिकाणी एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास गावात सुरू असलेल्या दारूच्या तसेच ताडीच्या अवैध धंद्यांबाबत आक्रमक होऊन गावातील महिलांनी अवैध धंद्यांवर मोर्चा नेऊन दारूबंदीचा निर्णय घेतलाय. श्री अरुण भीमाजी जाधव हे मद्यपान करून घरी येत असताना निरगुडे ठाकरवाडी लगत असलेल्या विहिरीत पडले. स्थानिक नागरिकांनी त्यांना लगेच विहिरीतून वरती काढले. त्यानंतर स्थानिक महिलांनी गावात सुरू असलेल्या अवैध धंद्यांमुळेच अशा घटना घडत आहेत, त्यामुळे अवैध धंद्यांवर बंदी घालण्याचा निर्णय घेतलाय. काही वेळातच गावातील नागरिक आणि महिलांनी अवैध धंद्यांवर जाऊन अवैध धंदे ताबडतोब बंद करा अशी मागणी केली आहे. यावेळी निरगुडे गावचे उपसरपंच दिलीप शिंदे, सामाजिक कार्यकर्ते राजू शिंदे, सुभाष शिंदे, अशोक जाधव, दिलीप जाधव, उल्हास जाधव, श्रीराम ताजने, गणपत जेजूरकर आदी ग्रामस्थ व महिलांनी अवैध धंदे बंद करण्यासाठी पुढाकार घेतलाय. गावात चालू असलेले अवैध धंदे हे गावातील कुणाच्या तरी आशीर्वादानं चालतायत काय, असा प्रश्न ग्रामस्थांकडून विचारण्यात येतोय.
झालं म्हणजे झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे. एखाद्याच्या नवऱ्याला काय झालं तर ती काय भरपाई करून देणार आहे का?
हा,
ती एक बाईच आहे ना, बाकीच्या नवऱ्यांचा वनवास करीतपर्यंत अगं भरून देणार आहेत का?
आता शेवटी एक दारुडा विहिरीत पडला, तुम्ही काय केलं असं?
एखादा माणूस गेला मी
मग
माणसं होती जवळ म्हणून.
माणसं होते जवळ मग काढलं त्याला.
माणसं जवळ होती म्हणून काढलं त्याला, नसती माणसं मी कोणी बघितलं असं?
आणि निम्या रात्रीला पडल्यावर कस काय काढायचं? कोणाला तपास लागणार?
ही उदाहरण पादर देऊ देती दारू.
बरं, वस्तीला प्यायच्या पाण्याची विहीर आहे ती.
पवस्तीला पाणी प्यायची वेळ आहे, ते पाणी प्यायचं आहे काही.
सरपंच, आपण एक सहा महिन्यापूर्वी मुलाखत दिली होती, त्याच्यामध्ये तुम्ही मला सांगितलं होतं, म्हणजे एक ठराव केला होता तुम्ही का बाबा आपण ती दारूबंदीसाठी प्रयत्न करतोय, तुम्ही मोर्चाही काढला होता, तर त्या मोर्चाचं काय झालं?
मी पोलिसांना लेखी निवेदन दिलं होतं, ग्र ग्रामपंचायतीच्या ठरावासहित दिलं होतं.
आणि
आता हे काम पोलिसांचं आहे, दारूचा धंदा बंद करणं. का हे सरपंचाचं काम नाही प्रत्येक टायमाला दारूच्या धंद्यावर जाऊन बाटल्या पकडणं. होतं काय माहिती आहे का, पोलिसांनी जर ठरवलं तर बारीक पोराच्या हातातला बिस्किटचा पुडा सुद्धा कोणी चोरू शकत नाही. हे पोलिसांची नाकामी आहे बी. मग याचा अर्थ काहीतरी आतून हात वल्ले होतात हे शंभर टक्के. हा सरळ सरळ माझा पोलीस यंत्रणेवर आरोप आहे.
पण आपल्या ग्रामपंचायतीचं काही हे आहे का आपल्याला का बंदी करायचं? गावात धंदा कुठंच चालू नाही.
या ना तुम्ही सगळे बाया
असे ठराव झालेले चार वेळा. आम्ही येतो.
आता
दारू धंदा जर बंद नाही झाला तर आप- तिथं जाऊन त्यांना
येणार.
आमची लगेच तयारी आहे यायची.
मारून
आता आता लगेच जायचं.
लगेच जायचं, उद्याचा दिवसच उगून द्यायचा नाही.
हा, आता लगेच जायचं. हा, उद्याचा दिवस नाही.
आता आता माणूस गेला
माणूस काढलाय. आणि आणि जे आतून पैसे
संतोष यादव साहेब.
पडलाय.
खाणार असेल का, सस्पेंड झालं म्हणजे
जे
झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे.
पोलीस कर्मचारी जे हप्ते घेतात का ते सस्पेंड झालेच पाहिजे.
हा, झाले पाहिजे.
हे संतोष जाधवचं आव्हान आहे.
आम्हाला पण गावात धंदा नसलाच पाहिजे.
नाही आम्ही पोलीस स्टेशनला जातो मोकळी करू.
आम्हाला निरगुड गावात धंदाच नाही लागत, दोन्ही धंदा बंदच झाला पाहिजे.
पण धंदा बंदच झाला पाहिजे.
आमची एक बाई ज्या टायमाला नवऱ्याला आणायला गेली त्या टायमाला ती बाईनी दांडकं काढलं त्या बाईवर वा आणि
त्यात
आता
वाडीतली दारू पिऊन चार पोरं मृत्यू पडलेली आहेत.
चार मग
आता एक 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 मिनिट एक मिनिट तुम्ही माझ्या पाठीमागं आहे शंभर टक्के.
हा, हे चला आता लगेच
काय होतं काय
हा
लगेच.
माहितीये का, मी पुढे जायचा, पाठीमागच्या वेळेस मी वाडीमधल्या दोन तीन बाया घेऊन गेलो, मला म्हणजे आम्हाला इज्जत आहे का नाही, आमच्या बाया कशाला नेल्या. तेव्हा हा धंदा म्हणलं दिलीपराव आपल्यासाठी तर नाही बंद करायचा.
आम्ही एक तयार आम्ही तर
तेव्हा तुम्ही सगळे पाठीमाग आहे माझ्या. उ- उद्या उद्या सकाळी
हा लगेच.
उद्या नाही, लगेच लगेच.
उद्या सकाळी नाही, आता लगेच.
दोन दोन मिनिटं ऐकून घे, दोन मिनिटं ऐकून घे माझं.
आजच झालं पाहिजे, पण उद्याचा दिवस उगून द्यायचा नाही.
उद्या सगळ्यांना काम
उद्या सकाळी तू यायचं, अर्ज माझ्याकडे रेडी आहे, शंभर लोकांच्या सह्या घ्यायच्या, पोलीस स्टेशनला आपण सगळ्यांनी जायचं तिथं.
आम्ही तयार आहोत पण याला आता आता सुद्धा यायला तयार आहोत आम्ही.
हा, पोलीस स्टेशनला अर्ज उद्या देऊ, आता जायचं आता तू हा दुकानावर चला तुम्ही.
जायचं दुकानात जायचं, जायचं पार.
दुकानावर जायचं उद्या सकाळ जायचं.
पण विषय असा, जे हप्ते घेतात ते पो- पोलीस डिपार्टमेंट ते सस्पेंड झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे.
आम्हाला गावात धंदा नकोय पार.
शंभर टक्के तुम्ही माझ्या पाठीमागं चला, आपण त्यांच्यावरती व्यवस्थितरित्या त्यांना आहे ना क- हे देऊ, पंचायतीचा ठराव देऊ, निवेदन देऊ, जे काय पाहिजे ते देऊ.
निवेदन
आणि हे करून जर बंद नाही झालं तर मग आपण कायदा हातात घेऊ, तोपर्यंत आपण कायदा हातात घ्यायचा नाही.
हा. पण मोर्चा जाऊ ना तिथं, चला लगेच.
चला लगेच निघा, परत मुसळा काढायचा आहे.
यात बाय यातून आज
हे अक्षरशः निंदनीय आहे. आणि इथे पोरं कमी वयातली पोरं दारूच्या आरीला गेलेली आहेत. रात्री अपरात्री येणं, पुढं खड्ड्यात पडणं. आता ती घटना झाली, एक मुलगा विहिरीत पडला.
लढते खानगावची पोर सहा नाही वाजली तिथं असते.
आता याचं पहिल्यांदा प्रथम पायरी म्हणून मंडळींना तुम्ही आता माझ्या बरोबर आहेत का?
खानगावची निरगुड्यापेक्षा खानगावची पोर
चला आपल्याला धंद्यावर जायचंय.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, निरगुडे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.